वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी, कामगार संघटना व संयुक्त कृती समितीच्या वतीने आज बुधवार नऊ जुलै रोजी शासनाच्या खासगीकरणाच्या विरोधात संप पुकारला असून वीज कर्मचारी संघटनाच्या पदाधिकारी व कर्मचाऱ्यांनी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. आज राज्यव्यापी आंदोलनात पंच्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांनी संपामध्ये सहभाग घेतला आहे. तसेच या संपात बेचाळीस हजार कंत्राटी कामगार व सभासदांनी सहभाग होण्याचे आवाहन केले असून शासनाच्या वतीने सात जुलै रोजी खाजगीकरण विषयी बैठक चर्चा झाली. कोणताही तोडगा न निघाल्यामुळे आज परभणीच्या महावितरण कार्यालयासमोर संप पुकारला आहे. या संपात वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी, कामगार संघटना व संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र कृती समितीमार्फत नऊ जुलै रोजी पूर्ण देशातील सत्तावीस संघटना यामध्ये सहभागी आहेत. जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस वीज कामगार, त्याच्यामध्ये अधिकारी कर्मचारी सर्व आहेत. तर आज आपण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर समांतर वीज परवानगी देण्याची एक प्रक्रिया शासनानं राबवित आहे. त्यामुळे आज आम्ही सर्व पाच संघटना महाराष्ट्रातल्या यामध्ये सहभागी झालो आहेत. त्यापैकी वर्कर्स फेडरेशन, मागासवर्गीय सर संघटना, इंजिनियर असोसिएशन, वर्कर्स युनियन आणि तांत्रिक संघटना या पाच संघटना आपल्या महापारेषण, महावितरण, महानिर्मितीमध्ये महाराष्ट्रात सामील झाले आहेत. आणि जे शासनानं जे समांतर वीज परवाने आणि तसे तीनशे एकोणतीस सबस्टेशन जे खाजगीकरणाच्या ना म्हणजे नेण्याचा प्रयत्न जे चालू आहे, हा हाणून पाडण्यासाठी सर्व संघटना एकत्र आल्या आहेत. आणि ह्या जर मागण्या अजून जर मान्य नाही झाल्या आजच्या एका संपाच्या, तर पुढील वाटचालीस कृती समितीमार्फत यापेक्षाही जास्त दिवसाचा संप पुकारण्यात येईल अशी सर्व संघटनेने गवाही दिली आहे. त्यामुळे यामध्ये जनतेने बी सहभागी व्हायला की जे स्मार्ट मीटर जे आज लावण्याची प्रक्रिया चालू आहे, पुऱ्या महाराष्ट्रभर दोन कोटी मीटर बसवण्यात येणार आहेत. त्यामध्ये कोणत्याही ग्राहकाची पर परवानगी न घेता त्यांच्या माथ्यावर हे मीटर लावण्यात येणार आहेत आणि त्यांची देखभाल आणि दुरुस्ती ही त्या खाजगी कंपनीवरच राहणार आहे. त्यामुळे हे सर्वांना विनंती करतो की सहभाग जनतेने बी सहभागी होऊन कर्मचाऱ्याला सहकार्य करावे.
प्रमुख मागणी अशी आहे, जे समांतर वीज परवाना प्रायव्हेटायझेशनसाठी दिला जात आहे त्याच्या विरुद्ध महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपन्यांमधील सर्व कर्मचारी सहभागी आज झालेला आहोत. अ, तरी शासनाने घेतल्या जाणाऱ्या ह्या ज्या निर्णय आहेत, ज्याने प्रायव्हेटायझेशनला पुढं भविष्यामध्ये स्कोप येईल, तर अ, त्या थांबलं पाहिजे आणि बाकीच्या ज्या काही इतर मागण्या आहेत त्या पूर्तता झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही आज संपर्क सर्व समितींनी जे अ, अ, कृती समितींनी जे काही ठराव केलेले आहेत त्याप्रमाणे भविष्य काळामध्ये अ, जसे आदेश येतील, म्हणजे जसे सूचना येतील त्याप्रमाणे आम्ही पुढील अ, कार्यवाही करू.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, वीज कर्मचारी अभियंता हे खाजगीकरणाच्या अ, शासनाच्या खाजगीकरणाच्या धोरणाच्या विरोधामध्ये एक दिवसाचा लाक्षणिक संप करत आहेत. यामध्ये अ, सर्व संघटना, कर्मचारी संघटनांचा याला तीव्र विरोध आहे. तसेच अ, केंद्र शासनाचंही जे अ, खाजगीकरणाचं धोरण चालू आहे अ, त्यालाही समर्थन म्हणून अ, हा संप होत आहे. त्याला विरोध म्हणून सर्व संघटनांचा आज हा संप होत आहे. हा संप चालू आहे. राज्यातल्या जवळपास पंच्याऐंशी हजार अधिकारी कर्मचारी आज संपामध्ये आहेत.